Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य, स्वराज्य.
नाशिकच्या शरणपूर रोडवर सेंट आंद्रिय चर्चजवळ बोदले नगर परिसरात 3 नोव्हेंबरच्या रात्री झालेल्या गोळीबाराच्या घटनेने शहरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणामुळे पोलिसांसमोर पुन्हा एक मोठे आव्हान उभे राहिले आहे. दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने एका कुख्यात गुन्हेगाराच्या घरासमोर त्याच्या जवळच्या मित्राने गोळीबार केला. आरोपीचे नाव विकी गुंजाळ असे असून त्याच्यावर आधीपासून अनेक गुन्हे नोंद आहेत. विकी गुंजाळने आपला जिवलग मित्र हर्षल पाटणकर याच्या घरासमोर बंदुकीतून गोळी झाडल्याची माहिती पोलिसांनी दिली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ कारवाई करत विकी गुंजाळला काही तासातच ताब्यात घेतले. त्याच्याकडून एक धारदार चॉपरही जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास गंगापूर पोलीस ठाण्याचे पथक करीत आहेत. स्वराज्य न्यूजसाठी बाळा धाकराव, नाशिक.